पुरणपोळी बनवणार आहे, तर त्यासाठी पुरण छान असं परतून घेतलेलं आहे. डाळ एक ग्लास शिजायला टाकलेली होती, शिजल्यावर नंतर गाळून घेतलं चाळणीने, पाणी वेगळं केलं आमटीला आणि डाळीमध्ये गूळ टाकलेला आहे, बडीशेप भाजलेली बडीशेप आणि विलायची बारीक करून टाकलेली आहे आणि छान असं हे परतून घेतलं आहे. आता हे पुरण आता हे वाटून घ्यायचं आहे. तर गावाकडं पाट्यावर वाटून घेते. आता इथं चाळणीवर हे करून घेते पुरण वाटून. तर ग्लास किंवा तांब्या घ्यायचा किंवा पळी पण घेतली ना तरी चालतंय. आणि हे असं पुरण करून घ्यायचं. वाटून घेतलेलं आहे हे. आणखीन आता एक करायचं आहे, आणखीन एवढं राहील आपलं वाटून हे. आता पोळ्या बनवायच्या आता.